तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्री नदीमध्ये होत असलेला एक ब्रिज, जे मंडणगड आणि श्रीवर्धन तालुक्याला जोडणार आहे. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता लाखोंच्या गाड्यासुद्धा पडल्यात बंद आणि लाखोंचे करोडोंचे झालेले नुकसान. आणि काकांनी दिलेली थोडी माहिती, तर चला पाहूया.
या ब्रिजचं हे काम आता कॅन्सल झालेलं आहे आणि न्यू, एकदम न्यू ब्रिज बनणार.
नवीन.
हा नवीन. ह्या ब्रिजपासून 50 मीटर पुढे आहे. तसंच दांड्यावरनं पण 50 मीटर पुढे आहे.
नमस्कार मंडळी, मी शुभम गावनुक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आहे मित्रांनो मी वेळास बीच साईडला, वेळास ते बाणकोट, आपल्या वेळास आणि बाणकोटमध्ये एक ब्रिज होतोय. तर तुम्ही पाहू शकताय मागे, हे बघा. तर रायगड आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे जोडण्यासाठी हा एक नवीन ब्रिज होतोय. तर हे बघा, तुम्ही पाहू शकताय, आपले आहेत आंबेचा ब्रिज आहे एक आणि महाडचा ब्रिज. त्यानंतर हे आपला एक नवीन ब्रिज होतोय. तर हे बघा, तर हा एक नवीन ब्रिज होतोय. श्रीवर्धन आणि मंडणगड दोन तालुके सुद्धा जुळतील ह्याच्याने, ब्रिजने. तर तुम्ही पाहू शकताय. तर ह्या पुलाचं बांधकाम थांबलेलं आहे, खूप वर्ष झाली. मला वाटतं माझ्या अंदाजे हा ब्रिज मला वाटतं जेव्हा मी एक्झामला गेलो होतो दहावीला मला वाटतं त्याच्या आधीपासून मला वाटतं बहुतेक ह्याला जवळपास 8 ते 9 वर्ष हा ब्रिजचं काम चालू होता, म्हणजे चालू आहे म्हणून थांबलाय. तर खूप वर्ष झाली हा बांधकाम थांबलाय. याचं मागचं कारण आपल्याला काय माहीत नाही. तर आज या मागचं कारण आपण जाणून घेणार आहोत या इथल्या लोकांपासून. तर काही ते व्यक्ती आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ नक्कीच. तर तुम्हाला दाखवतो यांच्या आधी सर्व नुकसान. तर हे बघा, ही आहे वाळू, ही खडी आपली. तर हे आहे त्यांचं मशीन. तर तुम्ही पाहू शकता त्यांच्या मशीनचं अवस्था. तर हे पूर्ण सडलंय, गंजलंय ते मग. हे बघा, तर ही वाळू आहे, तर आपली खडी जे आपण वापरतो ब्रिजसाठी किंवा आपल्या घरासाठी. हे बघा, 3 नंबर 2 नंबर काहीतरी बोलतात या वाळूला. तर हे बघा, इकडे डिवाइड केले आहे, इकडे बारीक आहे, इकडे जाडी आहे, अशा प्रकारे त्या साईडला सुद्धा आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकताय त्याची अवस्था मशीनची. तर इथे मला वाटतं वरती ऑपरेटर असतो. तर हे बघा, जसं क्रेन ऑपरेट करतात बिल्डिंगवरती, त्याचप्रमाणे हे बघा असं सुद्धा आहे बसण्यासाठी. तिथून तो कदाचित ऑपरेट करत असेल. आणि हे बघा, हे पूर्ण सडलेलं आहे, याची अवस्था तुम्ही पाहू शकताय. तर हे बघा, हे बांधकाम का थांबलंय याचं काय कारण, तर आपण आज नक्की जाणून घेणार आहोत. तर याची हा आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, जाऊया. तर दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे बघा, या इकडं समुद्रकिनारा मस्त, इकडे गेला वेळासला रस्ता आणि हा समोर आहे श्रीवर्धन आणि हरिहरेश्वर. तर इथून हा दोन तालुक्यांचा रस्ता झाला, ब्रिज मधला झाला तर खूप सोपं होईल इथल्या लोकांना सुद्धा मधून जाण्यासाठी डायरेक्ट. आणि जेटीसुद्धा आहे, पण जेटीचा मोठा अर्धा तास आपल्याला थांबावा लागतो. परंतु जर हा ब्रिज झाला तर खूप सोयीस्कर होईल लोकांसाठी, कारण की इथून जाण्या येण्याचा मार्ग ही होईल, चांगला होईल आणि जलद म्हणजे लवकर काही प्रॉब्लेम असेल लोकांचा तर त्यासाठी लवकर ते जाऊ शकतात लोक वगैरे. तर तुम्ही पाहू शकता मागे ब्रिज. तर चला आपण जाऊया त्या ब्रिजची माहिती जाणून घेऊ, कारण की ह्या ब्रिज का होत नाही किंवा कामाचं काम का थांबलंय. तर चला मित्रांनो जाऊया. तर हे बघा मित्रांनो, हे पूर्ण सडलेत लोखंड, बघा किती सडले ते, हा पूर्ण सडून गेलाय लोखंड. आणि हे बघा इकडे या ब्रिजचं काम का थांबलं हे आपण नक्कीच विचारूया. तर हे बघा इकडे, हे बघा तुम्ही बघू शकताय कसं सडलंय ते आणि बांधकाम इथेच थांबलंय. या पुलाचं बांधकाम पूर्ण अर्धवट राहिलंय. जर संपूर्णपणे पार पडलं असतं तर खूप छान झालं असतं, कारण की इथल्या लोकांना सुद्धा सोयीस्कर झालं असतं हे. तर हे बघा, हे तुम्ही पाहू शकताय टेम्पो जे आपले सिमेंट मिक्सिंगचे असतात, तर हे बघा तुम्ही पाहू शकताय. मला वाटतं लाखोंचं नुकसान झालंय, लाखोंच्या मशनी बघा सडून गेल्यात या बघा. तर याचं मागचं कारण काय असेल ते नक्की आपण जाणून घेऊ. तर हे बघा इकडे तुम्ही पाहू शकताय सिमेंट ठेवण्यासाठी जागा होती कदाचित, इकडे सिमेंटचे गोणे आहेत. हे बघा सिमेंट सुद्धा सर्व खराब होऊन गेलंय. हे बघा सर्व पत्रा वगैरे सर्व सडून गेलाय, बघू शकताय. साईडला गाडी ठेवली मी इथे बघा, आणि आता आलोय रोडला. तर हे बघा तुम्ही गाडीची अवस्था बघू शकताय मित्रांनो. हा velas road, इकडे वरती आहे जवळपास बाणकोट. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही गाडीची अवस्था बघा, लाखोंचं नुकसान. हे कोणतं तरी कारण असणार, त्या कारणास्तव हे लाखोंचं नुकसान झालंय सगळं. तर हे बघा अशा एक नाही दोन नाही तीन गाड्या आहेत पूर्ण सडून गेल्यात. तर हे बघा तुम्ही बघू शकताय, हा सुद्धा एक इथे गाडी आहे, सुद्धा सडून गेले पूर्णपणे. हे बघा, याच्या मागचं कारण काय असेल देवास ठाऊक. आता माणसांना पण माहिती असेल, पण कोण सांगणार नाही. तर हे बघा, हे बघू शकताय अशोक लेलँड, एकाच्या चांगल्या कंपनीचा ट्रक हा बघा सडून गेलाय पूर्णपणे. तुम्ही बघू शकताय पत्रा बघा काय झालंय ते बघा, आतमध्ये पूर्ण गाडी सडून गेली. लाखोंचं नाही तर मला वाटतं करोडोंचं नुकसान आहे सगळं मिळून बोललात तर. हे बघा, तर मित्रांनो हे बघा, मोठं करोडोंचं नुकसान आहे, नुकसान नुकसान. हे बघा, तर मित्रांनो 3 गाड्या सडल्यात. तर या ब्रिजचं मला वाटतं अर्धच काम थांबलंय पूर्ण. तर हे बघा, तर इथे कोणतरी माणसं राहतात, तर त्यांना आपण विचारूया जाऊन. तर चला जाऊया. तर हे बघा, चला तर मित्रांनो आपण माहिती जाणून घेणार आहोत या ब्रिजची. तर या ब्रिजचं काम का थांबलंय, तर चला जाऊया. तर हे बघा, आपल्या रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडण्यासाठी हा नवीन ब्रिज एक होत होता, परंतु त्याचं काम हे अर्धवटच राहिलं आणि ते अर्धवटच राहिलं बहुतेक. हे बघा, संपूर्ण कधी होईल काय सांगू शकत नाही. तर बघा इथे गाड्या लागल्यात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही आपल्या ब्रिजची अवस्था. तर इकडे आता काका आहेत वेळासचे. तर हे बघा, तर काका नमस्कार, मी शुभम गावनुक, आपलं गाव वडवली, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी.
हा,
तर मी असंच फिरायला आलो होतो, तर आपलं ब्रिज बघितला, तर ब्रिजची अवस्था बघितली, त्यामुळे व्हिडिओ करतोय. तर तुम्ही काय सांगू शकता ब्रिजबद्दल?
ह्या ब्रिज बद्दल आता एवढं सांगू, ह्या ब्रिजचं काम, चला आलो, चला आलो, येतोय. ह्या ब्रिजचं हे काम आता कॅन्सल झालेलं आहे आणि एकदम न्यू ब्रिज बनणार.
नवीन.
हा नवीन. ह्या ब्रिज पासून 50 मीटर पुढे आहे, तसंच दांड्यावरनं पण 50 मीटर पुढे आहे. आणि त्याचा आता सर्वे बिर्वे सगळा झालेला आहे, रोड मॅप पण पूर्ण झालेला आहे. आता फक्त काम चालू म्हणजे ह्या निवडणुकीच्या नंतर काम चालू होईल अशी अपेक्षा आहे आमची पण.
बरं
हा, आता काम चालू झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की 3 वर्षात, पण 3 वर्षाच्या आतमध्ये पूर्ण होईल
बरं बरं, म्हणजे हा ब्रिज कॅन्सल होतोय, नवीन ब्रिज होतोय.
नवीन नवीन ब्रिज.
बरं बरं, मग ते भरपूर नुकसान पण झाले यांचे.
हां हां, ते 280 कोटीपर्यंत गेले पाण्यात.
बरोबर. तर यासाठी काय आहे अजून काय माहिती नवीन ब्रिजची?
नवीन ब्रिज आता एवढे तुला सांगितलं नाही सगळे.
बरोबर
आता फक्त ब्रिज बनला की रोडला तर गती येईल एकदम, फटाफट फटाफट कामं करतील.
बरोबर. कारण की जवळपास मला वाटतं आपलं मंडणगड आणि श्रीवर्धन तालुका दोन जॉईन होतील आणि रत्नागिरी आणि रायगड जिल्हा दोन जॉईन होतील, म्हणजे खूप म्हणजे असे हे होईल.
हो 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 हो, रत्नागिरी, रायगड. हां, ते सांगायचं हे 4 ब्रिज मेन आहेत, दिघी, बानकोटखाडी, केळशी आणखीन दाभोळ.
बरोबर
हे 4 ब्रिज मेन आहे आणि ते कुठल्याही परिस्थिती 101% होणार म्हणजे होणार.
बरोबर. म्हणजे तू या मार्गे डायरेक्ट दापोली जाऊ शकतो, जवळपास जवळ पडेल दापोली जरा.
हो हो हो. दापोली काय हा दाभोळ झाला की तुम्ही गेलात ना अंजनवेलवरून पुढे गेलात मग.
बरोबर बरोबर. तर खूप चांगली माहिती सांगितली काकाने. काका धन्यवाद.
ओके.
तर चला तर मित्रांनो आपण जाऊया ब्रिजच्या जवळ. तर काकाने माहिती सांगितल्याप्रमाणे मला वाटतं हा ब्रिज कॅन्सल झाला आहे आणि एक पुन्हा सरकारच्या माध्यमातून एक नवीन ब्रिज होतोय. तर तो झाला तर खूप फायद्याचा होईल, कारण की इथल्या जवळपास लोकांना खूप फायदा आहे, कारण की जवळपास गाडी मार्ग सुद्धा चांगला होईल. पुढे इकडे वरती जेटी आहे, परंतु या मार्गातून लवकर जाऊ शकतो आपण. तर आपल्या सर्व तालुक्याला, जिल्ह्याला हा एक फायदेशीर असा ही होतोय, ब्रिज होतोय. तर हे बघा तुम्ही ब्रिजचं काम बघू शकता, हे सर्व सडलेलं अवस्थेत आहे. तर हे बघा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा हे पूर्ण सडून गेलंय. हे बघा हे सडून पूर्ण पिलर पडलेत. हे आपल्या बाजूने रस्ता होता त्यांना जाण्या येण्यासाठी. तर हे बघा ते पिलर पूर्ण सडलेत आणि खाली पडलेत. तर दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा हे पूर्ण सडलंय पत्रा वगैरे. आणि हे बघा हे नवीन ब्रिज होतोय आता इथे, हा कॅन्सल झालाय. तर हे बघा पिलर बघा कसे सडलेत पूर्ण. हे बघा तारा वगैरे पूर्ण सडून गेल्यात. तर एक नवीन पुन्हा ब्रिज झाला तर बरंच होईल, कारण की हे ह्या ब्रिजला मोठं 10 वर्ष होऊन गेलीत. ब्रिजचं काम 10 वर्ष थांबलं होतं या, म्हणजे सुरू करून हळूहळू हळूहळू काम करता करता 10 वर्ष गेलीत. जरा 10 वर्षात पूल उभा नाही राहिला तर खूप अवस्था बेकार आहे, कारण की जर हा मार्ग सुद्धा चालू झाला तर धोकादायक ठरेल, कारण की 10 वर्ष झाली त्याला अशी आणि पुढे किती वर्ष चालेल काही सांगू शकत नाही. तर त्यामुळे आता नवीन ब्रिज होतोय. काकांच्या माहितीनुसार आपल्याला काकांनी सांगितली एक नवीन ब्रिजसुद्धा होतोय आपला इथे. तर हा ब्रिज कॅन्सल झाला आहे आणि एक नवीन ब्रिज होतोय. तर सरकारच्या माध्यमातून पण एक असा प्रॉब्लेम आहे, जर आता इलेक्शन आहेत तर इलेक्शनमुळे कोणता सरकार येईल काय सांगू शकत नाही. त्यामुळे काय अजून एवढी प्रॉपर अशी माहिती नाही, परफेक्ट सांगू शकत. परंतु हा ब्रिज नवीन होणार. 300 कोटी 380 कोटीचा बजेट आहे या नवीन ब्रिजचा. तर हा 280 कोटीचा होता, म्हणजे 3 कोटीचा, तर 1 कोटी अजून वाढलेले आहेत, 380 कोटी. तर तुम्ही पाहू शकता हा ब्रिज तर खूप वाईट अवस्था आहे आणि खूप नुकसानीसुद्धा आहे. तर या आपण बघितल्या मशीन इकडे थोड्या आहेत, परंतु त्या साईडला मशीन बऱ्याच सारख्या मोठमोठ्या मशीनसुद्धा आहेत. तर चला आपण जाऊया आता. तर मित्रांनो हे बघा कशा मशीन चढून गेल्यात सगळ्या, लाखो आणि करोडोंचं नुकसान सुद्धा झालंय. तर बघा मशीन कशा खराब होऊन गेल्यात सगळ्या. हा नाही युट्यूब बरं
हे घेणारच नाही का बोटी बिटीची काय जरूर नाही. हे जेटी आहे ना, अशी जेटी त्यांची आहे आणि त्याच्यावरतीच सगळ्या मशीनी बसवलेल्या आहेत.
हां
ड्रिलिंग बिलिंग त्या बोटीवरनच करणार नाही, आम्ही काम कंप्लीट करत जाणार.
बरोबर बरोबर
तर आता कसं आहे, त्याचा टेंडर म्हणजे तरी काय जास्त असेल म्हणून तर तो पास केले नसेल. आता या अशोकाचा किती 3 लाख आता सांगितलं ना, 80 380 कोटी.
बरोबर. हां 380 कोटी.
हां, त्याने तर त्यांना भेटलेलं आहे. आता बघूया आता किती दिवसात करतात, पण करतील, कारण ते अजून फिरतायत.
बरोबर
आता काल आले होते, आज नाही आले, 2 दिवसात परत येतील. म्हणजे त्यांना इथे जागा साफ बीफ करून होते, तिकडे सगळा मैदान बनवलं, बघितलं पुढे जाऊन, हा मैदान बनवून ठेवलं नाहीत त्यांनी.
बरोबर. नाही पुढे नाही गेला अजून. अच्छा
आणि कॅमेरे बिर लावून सगळा, कारण उद्घाटनला इथे कॅमेरे लावले तर इथे त्यांना रेंज भेटली नाही, म्हणून वेशवीला गेले.
बरोबर
आणि वेशवीला तिकडनं मुख्यमंत्र्यांनी नारळ फोडून उद्घाटन करून घेतलं.
बरोबर. चालेल चालेल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय, तर हे बघा ह्या सर्व मशीन सडलेल्या आहेत. तर या आधी एक सुप्रीम नावाची अशी कंपनी होती, त्या कंपनीने खूप लोकांची फसवणूक केली. इथल्या आता ते काकाने सांगितले तर जवळपास मोठं करोडोची फसवणूक केली, कारण की त्यांची मजुरी किंवा इतर काही कारण पेमेंट वगैरे काय केलं नाही टाईमवरती, तर त्यांची जमिनीसुद्धा त्यांनी हडप केल्या तिकडल्या आजूबाजूच्या, तर त्यांचेसुद्धा पैसे वगैरे काय दिलेच नाही. आणि बोटींचे किंवा बोटी वगैरे लागतात त्या कामासाठी इकडे येण्या जाण्यासाठी, तर त्यांचे पैसेसुद्धा त्यांनी दिलेच नाही किंवा भरपूर सारखी फसवणूकसुद्धा केली त्याने. अजून एक काकांसुद्धा पेमेंट टाईमवरती नाही होत. तर जाधव म्हणून काका होते, प्रमोद जाधव, तर त्यांनी खूप सुंदर माहिती सांगितली आपल्याला. तर आता मला वाटतं एक नवीन ब्रिज होतोय. तर सॉरी, मगाशी काही 380 काही कोटी बोललो, तीन बरोबर, तर 380 कोटीचा टेंडर पास झालेला आहे आता नवीन. तर नवीन ब्रिज होणार. तर चला आपण जाऊया पुढे. तर तो नवीन ब्रिज कुठे होणार तर आपण पाहूया. तर मित्रांनो, काकांनी नवीन माहिती दिल्याप्रमाणे हा एक आपण नवीन जुना ब्रिज बघितला, तर आता मला वाटतं एक नवीन ब्रिज येतोय. तर त्याला पण 400 कोटीचा टेंडर पास झालेला आहे. तरी तो ब्रिज कधी होईल काय सांगू शकत नाही, कारण की सरकारसुद्धा कोणाचं आहे कोणाचं नाही काय सांगू शकत नाही. आता वोटिंग आहे, त्यामुळे जेव्हा काम पूर्ण चालू होईल त्यावेळेस आपण बोलायचं की काम चालू झालं ब्रिजचं. तोपर्यंत काय सांगू शकत नाही ब्रिज नवीन होतोय की नाही ते. पण तो एक काकांनी सांगितल्याप्रमाणे एक नवीन ब्रिज होणार आहे असं आपण ग्राहीत धरूया. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हा आपल्याला खूप सोपं जाईल इकडे येण्या जाण्यासाठी. मुंबई मार्गातून मला वाटतं वेळास, बाणकोट किंवा इतर काही गावांना खूप जवळ पडेल इथून डायरेक्ट माणगावला जायला. तर हे इथले ब्रिज जर झाले तर खूप बरंच होईल लोकांसाठी. तर हे झालेच पाहिजेत. आणि इथल्या मला वाटतं ग्रामस्थांनी सुद्धा जोर धरलं तरी हा लवकर ब्रिज होऊ शकतो. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.